नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता पावसाळा सुरू झाला आहे, बाहेर वातावरण एकदम छान आहे. अशा वेळेस चटपटीच खाऊसं वाटतं, म्हणून आपण कांदा भजीची रेसिपी पाहूया. इथे 5 कांदे घेतले, चवीनुसार मीठ, लाल तिखट, ओवा आणि धणे. ओवा आणि धणे टाकून तुम्ही कांदा भजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. धणे आणि ओवा दाताखाली आल्यावरती जी चव वाढते ना, ते अप्रतिम असते. आणि बेसनचं पीठ. कांदा चिरताना ही दोन्ही कडा कापून घ्यायच्या आहेत आणि हा कांदा आपल्याला उभा चिरायचा नाही आहे. हे बघा, आता मी प्रथम उभा चिरून 2 भाग करून घेतलेले आहेत. आता ह्या कांद्याला आपल्याला उभं चिरायचं नाही आहे, आपल्याला आडवं ह्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच्या ज्या कळ्या असतात त्या मोकळ्या होण्यासाठी आपल्याला ह्याला आडवं चिरून घ्यायचं आहे. मी आता इथे तुम्हाला थोडंसं चिरून दाखवते, नंतर मी विळीवरती चिरून घेणार आहे, कारण की मला विळीची सवय आहे म्हणून. हे बघा, बारीक अशा आपण हा कांदा मी चिरून घेतलेला आहे आणि आपण ह्याच्यामध्ये आता मीठ टाकलेलं नाही आहे. मीठ टाकायच्या आधी जरा कांदा आपला मोकळा करून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं चुरून घ्यायचं आहे. आणि आता चुरल्यानंतर मग थोडंसंच मीठ टाकणार आहे, मी जास्त टाकणार नाही आहे. अंदाज चुकायला नको म्हणून मी थोडंसंच टाकलं आहे आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं आपल्याला ह्याला रेस्ट करून द्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं आता झालेली आहे. आता हा कांदा एकदम छान असा मुरला गेलेला आहे. कांदा आणि जे मीठ टाकलेलं त्याने आता पाणी सोडायला सुरुवात केलेली आहे. आता इथे लाल तिखट टाकलं 1 चमचा, ओवा थोडा मी क्रश करून घेणार आहे. धणे आपल्याला अख्खेच टाकायचे आहेत आणि आपण आधी मीठ कमी टाकलेलं म्हणून आता थोडंसंच मीठ मी टाकून घेणार आहे. एक जीव व्यवस्थित करून घेतलेला आहे. बघा, असं ओलसर झालेला आहे कांदा. आता अंदाज घेत घेत आपल्याला ह्याच्यामध्ये बेसनचं पीठ टाकायचं आहे. बेसनचं पीठ हे बारीक दळलेलं असावं. हे बघा, असं व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. जराही मी पाण्याचा इथे वापर करणार नाही आहे, कारण की कांदा जेव्हा आपण आधी चुरून घेतो तेव्हा कांदा ऑलरेडी पाणी सोडायला सुरुवात केलेली असते आणि नंतर आपण मीठ टाकल्यानंतरही चुरतो आणि 10 ते 15 मिनटं आपण झाकून ठेवतो, म्हणून कांदा स्वतःच पाणी तयार करतो. अजून थोडंसं मला पीठ लागणार आहे आणि जास्त बेसनचं पीठ वापरायचं नाही, कांदा थोडाफार दिसायला पाहिजे. एकदम आपण पीठ पीठ केलं तर ती कांदा भजी कुरकुरीत होणार नाही, म्हणून आपल्याला इथे पिठाचा वापर कमी करायचा आहे. आपला कांदा थोडाफार असा दिसायला पाहिजे.
छान असं मिक्स करून घेतलं आहे. हे बघा, जास्त पीठ पीठ आपलं झालेलं नाही आहे. अजून मी थोडंसं साधारण 1 चमचा टाकणार आहे आणि एक जीव करून घेतलं आहे. बघा, छान असं असं मोकळं करायचं आपल्याला, जास्त चिकट चिकट करू नका, मोकळं करून घ्यायचं आहे. आणि आता हात स्वच्छ धुवून घ्यायचे. प्रत्येक वेळी भजी तेलामध्ये सोडताना आपण पाण्याचा हपका द्यायचा, हात स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हाताला थोडंसं पाणी लावल्यानंतर ही भजी अशी सोडायची आपल्याला. हे बघा मी कसं घेते बघा, अशी भजी गोळा करत नाही आहे. जे आपण भांड्यामध्ये घेऊ, पातेलं असेल किंवा काही असेल, त्याला असं वरती आपल्याला घेत जायचं आहे. हे बघा, पाण्याचा हात लावल्यानंतर मी असं भजी आपली कशी छान वाटते बघा, कांदा दिसतोय, पीठ पीठ असं झालं नाही आहे. आणि आपलं ऑलरेडी आधीच मी तेल, जेव्हा आपण कांद्यामध्ये सगळे साहित्य मिक्स करायला जातो तेव्हाच आपल्याला कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि आता गॅसची आच मी मीडियम ठेवलेली आहे, फास्ट करायची नाही आहे, म्हणून जास्तही तेल आपल्याला गरम करून घ्यायचं नाही आहे. साधारण थोडंसं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे, नाहीतर आपली भजी वरून करपली जाईल आणि आतून ती कच्चीच राहील. म्हणून आधी थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आणि नंतर मग मी ही भजी तेलामध्ये सोडायला सुरुवात केलेली. आणि एकदा पलटून झाल्यानंतर एक बाजू व्यवस्थित आपल्याला फ्राय करून झाल्यानंतरच दुसरी बाजू पलटायची आहे. आणि तुम्हाला कळेलच, आपला कलर यायला सुरुवात झाली, भजीचा जो टेक्स्चर असतो आणि कलर असतो तसं आलं की आपण मग ही भजी काढून घ्यायची आहे. फार वेळ लागत नाही. हे बघा, आपली कांद्याची भजी म्हणजेच खेकडा भजी तयार झालेली आहे. खेकड्याला कशा नांगे असतात तसंच आपल्या इथे भजीलाही तसंच टेक्स्चर यायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा, तरच ती भजी कुरकुरीत होते, नरम पडत नाही. आता हे बघा कसं मी ह्या बाउलमध्ये थोडासा हात ओला केला आहे आणि मग भजी अशी वरती घेत घेत मी हे बघा असं वरती घेतलं आहे. आणि आकार कुठलाही आकार नसतो कांदा भजीला, जो तुम्हाला आकार द्यायचा तो तसा द्या, काही टेन्शन नसतं याच्यामध्ये. आणि अशी हलक्या हाताने आपल्याला ही भजी सोडायची आहे. म्हणून भजी बनवताना आपण जी घरी भजी बनवतो तेव्हा छोटंच भांडं घ्या, जास्त मोठं पातेलं घेऊ नका. आता ही मी छोटासा बाउलमध्ये घेतल्यामुळे मला ती भजी बरोबर वरती घेता आलेली आहे. हे बघा, कांदा पण आपला दिसतोय, छान असा कांदा दिसतोय, पीठ पीठ दिसत नाहीये. हे बघा, छान आपली भजी जी आता होणार आहे ती कुरकुरीत होणार आहे. हे बघा, असं हाताने हलक्या हाताने असं वरती घ्यायचं आहे आणि तेलात सरळ सोडून द्यायचं आहे. एक बाजू व्यवस्थित गरम झाल्यानंतर म्हणजे फ्राय झाल्यानंतर दुसरी बाजू आपल्याला पलटी करायची आहे. सतत पलटत राहू नका.
छान असा सोनेरी ब्राऊन रंग आला की आपण ही भजी काढून घ्यायची आहे. आपली कढई छोटी आहे म्हणून मी भजी जे बनवले कांदा भजी ती छोटे छोटेच बनवले आहेत. जर तुमच्याकडे मोठी कढई असेल तर तुम्ही मोठेही बनवू शकता. हे बघा, छान फ्राय अशी झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊया. पावसाळा म्हटलं की चटपटीत खायची सवय असते, जिभेचे चोचले जरा वाढतात. त्याच्यामध्ये मुख्य जे आपण बनवतो ती कांदा भजी, बटाटा भजी, बोंडा भजी, पालक भजी अशी बनवतो. हे बघा, छान भजी आपली दिसते, कुरकुरीत झालेली आहे. बघूनच कळतंय किती कुरकुरीत झाली आहे. आता आपली शेवटची बॅच, थर्ड बॅच आपण हे करूया. पुन्हा मी हात स्वच्छ करून ओलसर करून घेतला आहे आणि ही भजी सोडायची आपल्याला. गॅस कुठेही मी वाढवला नाही आहे. बघा, असं घेतलं आहे आणि असं हलक्या हाताने आपल्याला ही भजी सोडायची आहे. तुम्ही दुकानामध्ये पण बघितलं असेल, हे लोकं असं पातेले त्यांचे मोठे असतात, असं त्या भजीचा जे मिश्रण आहे त्याला असं ढवळतात व्यवस्थित हाताने आणि अशी आणि हे तेलामध्ये सोडतात. तसंच मी पण केलेलं आहे. म्हणून भजी, कांदा भजी असो कुठलीही भजी असो, पहिली बॅच सोडल्यानंतर आपण हात स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे कुठेही झाराला वगैरे पीठ आपलं लागत नाही. हे बघा, छान अशी आपली भजी तयार झालेली आहे. भजी म्हटलं की मिरची तर पाहिजेच. आता मिरची फ्राय करून घेऊया आपण. आता मी मिरच्या घेणार आहे आणि मिरच्या बघा 2च मिनटं आपल्याला मिरच्या ह्या घ्यायच्या आहेत. आता गॅस बंद करून टाकायचं आणि ह्या मिरच्या नितळून घ्यायच्या.
मिरची एका प्लेटमध्ये काढून त्यावर मीठ भुरभुरायचं आहे. आता आपली भजी पाहूया आपण कशा झाल्या आहेत.
तिचा टेक्स्चर बघा किती छान आलेला आहे. असा टेक्स्चर आलं की समजायचं आपली भजी ही कुरकुरीत झालेली आहे आणि आतून मऊसूद झालेली आहे. म्हणून असं टेक्स्चर येण्यासाठी शक्यतो पाण्याचा वापर टाळा.
म्हणून भजी आपण जी कांदा आपण जो मुरत ठेवतो त्याला साधारण 10-1 मिनटं तुम्ही साईडला ठेवून द्या. आणि भजी पटापट खाऊ नका, थोडी थोडी अशी चव घेत खा, कारण की दाताखाली जेव्हा आपलं धणे जे लागतील ना ते करून बघा अशा प्रकारे. धणे आणि ओवा दाताखाली आला ना की खरंच चव छान लागतं. हा बघा आपला छोटासा खेकडा तयार झाला आहे, दिसतोय ना खेकडाच <laughs> छोटासाच आहे, छान असा खेकडा तयार झालेला आहे. टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे, कुरकुरीतच दिसते, लांबूनच दिसते. आपण कांदा भजीमध्ये जरासाही तांदळाच्या पिठाचा वापर केला नाही आहे. गरम गरम फक्कड असा आल्याचा चहा, झणझणीत मिरची आणि कुरकुरीत भजी. खरंच ह्या पावसाळ्यामध्ये असा तुम्ही बेत करून बघा, तुम्हाला खरंच सांगते नक्की आवडेल. पावसाचा आनंद घ्या आणि मी सांगितल्याप्रमाणे भजी पण करून बघा. भजी खाल्ल्यानंतर मिरची खा आणि मिरची खाल्ल्यानंतर चहा पिया. बघा कसा छान जिभेला चटका लागतो पावसाळ्याचा. आपली ही भजी मी बनवली आहे, तुम्ही ही नक्की रेसिपी सांगितल्याप्रमाणे ट्राय करा. तुम्हाला नक्की माझी रेसिपी आवडेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.